स्थानिक संस्था कर रद्द करण्याच्या मागणीसाठी पिंपरी चिंचवडमधील व्यापाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर काढलेल्या मोर्चेला पिंपरी चौकातून सुरुवात झाली. व्यापाऱ्यांनी मंगळवारी सलग 7व्या दिवशी बंद पाळत मोर्चामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. मात्र आंदोलनातून छोट्या व्यापाऱ्यांची गर्दी ओसरल्याचे चित्र आहे. अक्षय तृतीयेमुळे मंगळवारी दिवसभर बंद शिथिल झाल्याचे चित्र होते. मात्र मंगळवारी सकाळी पिंपरी कॅम्प, चिंचवड गाव, निगडी, थेरगाव, चिखली, भोसरी, सांगवी, आकुर्डी, दापोडी, कासारवाडी, संत तुकाराम नगर आदी भागातील व्यापाऱ्यांनी कडकडीत बंद पाळत मोर्चामध्ये सहभाग घेतला. खासदार गजानन बाबर यांनी मोर्चाचे नेतृत्व केले. सकाळी 11च्या सुमारास पिंपरी चौकातून मोर्चाला सुरुवात झाली. एलबीटी हटाव असे लिहिलेल्या टोप्या, हातात फलक तसेच हातात काळे झेंडे घेतलेल्या व्यापाऱ्यांनी दुचाकी, चारचाकी वाहनांवरून जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली. नगरसेविका सीमा सावळे, भाजयुमोच्या कामगार आघाडीचे शहर सरचिटणीस Namdev Dhake, chambers of commerce आणि ॲग्रिकल्चरचे अध्यक्ष ॲडव्होकेट आप्पासाहेब शिंदे, प्लास्टिक असोसिएशनचे योगेश बाबर, शिवसेना शाखा प्रमुख रोमी संधू तसेच व्यापारी संघटनेचे किरण सुवर्णा यांबरोबरच व्यापाऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. एलबीटी विरोधात व्यापाऱ्यांनी 8 मे पासून बेमुदत बंद पुकारला आहे. पहिले 2 दिवस वगळता बंदला व्यापाऱ्यांचा प्रतिसाद कमी होत चालल्याचे दिसून येत आहे. विशेषतः शहरातील अंतर्गत भागातील किरकोळ दुकानदारांनी बंदमधून माघार घेतल्याचे चित्र आहे. फेडरेशन ऑफ असोसिएशन्स ऑफ पिंपरी चिंचवडचे पदाधिकारी शहरातील विविध भागांमध्ये फिरून बंदचे आवाहन करत आहेत. दुकान उघडणाऱ्या व्यापाऱ्यांना दमदाटी केली जात आहे. त्यामुळे बहुसंख्य दुकाने नाईलाजास्तव बंद केली जात आहेत. त्यामुळे नागरिकांचे हाल सुरू झाले आहेत.